नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या aavad ganitachiy या चॅनलमध्ये. आज आपण या ठिकाणी इयत्ता पाचवी शिष्यवृत्तीला जी मुलं बसलेली आहेत त्यांच्यासाठी व्हिडिओ बनवत आहोत आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक महत्त्वाचा टॉपिक या ठिकाणी घेऊन आलेलो आहे आणि टॉपिक आहे आपला कोन व कोनाचे प्रकार. आता यावरती आपण डिटेलमध्ये व्हिडिओ बनवलेला आहे आणि त्याची लिंक सुद्धा डिस्क्रिप्शनमध्ये आपण दिलेली आहे, ती तुम्ही बघू शकता. तर मग चला सुरुवात करूया आजच्या लेक्चरला. आजच्या लेक्चरमध्ये आपण स्वाध्याय बघणार आहे आणि पूर्ण स्वाध्याय आपण या ठिकाणी सोडवून देणार आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि त्याचप्रमाणे जर चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदा असाल तर चॅनललाही नक्की सबस्क्राईब करा. ठीक आहे, तर बघा पहिला प्रश्न जो दिलेला आहे तो प्रश्न काय आहे बघा आपला, तर पुढीलपैकी कोणत्या पर्यायातील घड्याळाच्या दोन काट्यांमध्ये काटकोन झाला असेल. ठीक आहे, आता काटकोन म्हणजे काय बघा, नव्वद अंशाचा कोन. नव्वद अंशाचा कोन म्हणजे बघा इथं पहिलाच पर्याय या ठिकाणी बरोबर आहे. ठीक आहे, दुसरा प्रश्न बघूया काय दिलेला आहे. तर बघा, हाताचा अंगठा सोडून इतर चार लगतच्या बोटांमधील कोन कोणत्या प्रकारचा असतो. आता इथं बघा ही आपली बोटं आहेत. ठीक आहे, या बोटामधील अंगठा आपल्याला सोडायचा आहे आणि हे ती चार बोटं जर घेतली आपण तर यामध्ये कोणता कोन तयार होतो, तर नव्वद अंशापेक्षा छोटा कोन तयार होतो. म्हणजेच याला आपण काय म्हणणार आहे, तर लघु कोन असं म्हणतो. म्हणजे त्याचं उत्तर काय असणार आहे, लघु कोन असणार आहे. ठीक आहे, आता तिसरा प्रश्न, तर घड्याळात चार वाजले आहेत आणि घड्याळाचा तास काटा व मिनिट काटा या दोन्ही काट्यांमध्ये कोणत्या प्रकारचा कोन असेल. ठीक आहे, आता चारच बघितलं तर इथंच उदाहरण आहे बघा, फक्त हा काटा काय होईल, असा होईल. ठीक आहे, तर मिनिट काटा आणि तास काटा घेतला तर यामध्ये पूर्ण म्हणजे नव्वद पेक्षा मोठा कोन तयार होणार आहे इथं, त्यामुळेच त्याला आपण काय म्हणतो, नव्वद पेक्षा मोठा जो कोन असतो त्याला आपण विशाल कोन असं म्हणतो. म्हणजेच पहिला पर्याय या ठिकाणी काय असणार आहे, बरोबर असणार आहे. ठीक आहे, चौथा प्रश्न, पुढीलपैकी कोणती आकृती लघु कोनाची नाही. आता लघु कोन हे काय असतात, नव्वद पेक्षा छोटे असतात. आता पहिल्या तीन आकृतीचं निरीक्षण केलं तर तिन्ही आकृत्या ह्या काय आहेत, नव्वद पेक्षा छोटे आहेत आणि चौथी जी आकृती आहे ती फक्त नव्वद कोनापेक्षा मोठी आहे, त्यामुळे चौथा पर्याय या ठिकाणी काय असणार आहे, बरोबर असणार आहे. ठीक आहे, आता पाचवा प्रश्न काय सांगितलेले आहेत बघा, तर घड्याळात तास काटा सहा व सातच्या दरम्यान आहे आणि मिनिट काटा पाच वर आहे. ठीक आहे, आता इथलाच घड्याळ आपण घेऊया. इथं बघा काय सांगितलेलं आहे, सहा व सातच्या दरम्यान, म्हणजेच कुठं आला आपला, इथं आला, बरोबर आहे, इथं. ठीक आहे, आणि मिनिट काटा काय आहे आपला, पाच वर आहे, म्हणजे लगेच जवळच आला इथं, बरोबर आहे. आणि त्या दोन काट्यांमधील कोन कोणता असणार आहे इथं, छोटा आहे नव्वद पेक्षा, म्हणजेच काय असणार आहे या ठिकाणी, तर लघु कोन असणार आहे. ठीक आहे, पुढचा आता बघा, कोन टी यू व्ही हा लघुकोन आहे तर त्याचे माप पुढीलपैकी कोणते असू शकेल? आता लघुकोनाची व्याख्या काय असते? तर जो कोन शून्यापेक्षा मोठा आणि नव्वद अंशापेक्षा छोटा असतो अशा कोनाला आपण लघुकोन म्हणतो. म्हणजे यातली कुठली व्याख्या बसते बघा, नव्वद पेक्षा जास्त एकशे ऐंशी पेक्षा कमी म्हणजे हे नसणार आहे. शून्यापेक्षा जास्त आणि नव्वद पेक्षा कमी म्हणजे दुसरा पर्याय या ठिकाणी काय असणार आहे, बरोबर असणार आहे. ठीक आहे, आता सातवा प्रश्न बघूया, काय सांगितलेलं आहे बघा, पुढील आकृतीतील कोनांची संख्या मोजा. आता इथले जे कोन आहेत ते आपल्याला मोजायचे आहेत. आकृती या ठिकाणी काढून घेतलेली आहे. तर पहिला बघा, हा एक, हा दोन, हा तीन आणि हा काय झाला चार, नंतर हा पाच, बरोबर आहे, नंतर सहा आणि हे सात. ठीक आहे, त्याच्यानंतर काय होईल बघा, इथून इथपर्यंतचा आठ, ओके, आणि नंतर काय होईल आपला, इथून इथपर्यंतचा नऊ झाले आणि हा टोटल इथून इथपर्यंतचे किती झाले आपले, दहा झाले. आहे का बघा पर्याय, तर हो आहे, म्हणजेच किती आले आपले, दहावा पर्याय, म्हणजे पहिला पर्याय या ठिकाणी बरोबर आहे. ठीक आहे, आता आठवा प्रश्न, पुढील आकृतीत क्यू हा शिरोबिंदू असणारे किती कोन आहेत? क्यू हा शिरोबिंदू म्हणजे पहिला कोन हा झाला, दुसरा हा झाला आणि तिसरा हा कोन झाला, म्हणजे एकूण किती कोन आहेत या ठिकाणी, तीन कोन आहेत. ठीक आहे, नववा प्रश्न, कोनाच्या दोन्ही भुजा वाढवल्यास कोनाच्या मापात काय फरक पडतो? बघा किती वेगळा प्रश्न विचारलेला आहे. जर समजा हा कोन आहे तर या कोनाच्या भुजा जर वाढवल्या तर कोनामध्ये काही फरक पडणार आहे का? नाही, कोन आहे तेवढाच राहणार आहे, फक्त भुजा वाढत जाणार आहेत. ठीक आहे, म्हणजेच काय असणार आहे बघा, तर कोनाचे माप वाढते, कोनाचे माप कमी होते, कोनाचे माप तेवढेच राहते, म्हणजे हा पर्याय बरोबर आहे. ठीक आहे, आणि आता दहावा जो प्रश्न आहे तर पुढीलपैकी कोणत्या उदाहरणात काटकोन दिसणार नाही, याचं जे उत्तर आहे ते आता तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ या ठिकाणी संपतो. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. आणि त्याचप्रमाणे जर चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदा असाल तर चॅनललाही नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपल्या नवीन आलेल्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळेल. धन्यवाद.